नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. लवकरच तळेगाव दाभाडे नगर परिषदेची निवडणूक येत आहे. आपण तळेगाव टाइम्स न्यूज मार्फत कालपासून एक नवीन उपक्रम चालू केला, तो म्हणजे जनतेच्या मनातील नगरसेवक. नगरसेवक कसा असावा? अनेक नागरिकांच्या घरी जाऊन किंवा जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यासुद्धा आपण निवासस्थानी जाऊन जनतेच्या मनातील उमेदवार कसा असावा हे थोडक्यात आपण त्यांच्याकडे जाणून घेतो. आपल्यासोबत आज एक मॅडम आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की त्यांना नक्की तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये नक्की कसा नगरसेवक हवा. अं, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अं, प्रथम तर आपली ओळख सांगावी.
मी सौ प्रेरणा जगदीप ठाकर.
बर.
मी तळेगावमध्ये स्टेशन विभागात राहते.
बर.
गेले पाच वर्ष झाले मी या तळेगाव, म्हणजे आम्ही पूर्वी मुंबईला शिफ्ट होतो राहायला, आत्ता पाच वर्ष झाले तळेगावमध्ये शिफ्ट झालो.
बर. बर. आता तळेगाव दाभाडे नगर परिषदेची लवकरच निवडणूक येते, आपल्या मनामध्ये कोणता विचार होतो की नगरसेवक कसा असावा, काय सांगाल आपण?
नगरसेवक हा सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणीला मदतीला धावणारा हवा.
बर.
तसेच आता तळेगाव शहरामध्ये जे नगर परिषदेचं काम झालं इमारतीचं, जुनी इमारत ते नवीन इमारतचा खूप सुंदर प्रवास झाला आणि ते काम खूप म्हणजे कौतुकास्पद आहे.
बर. बर. मग ते कोणामार्फत झाले काय सांगाल आपण?
ते ते काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यामार्फत झालेलं आहे.
बर. मग नागरिकांना काय वाटतं की तळेगाव दाभाडे नगर परिषद जी इमारत जी झाली ती अतिशय छान आहे, तर तुमच्या मते काय वाटतं की कशी झालेली इमारत?
हो, नाही, सुंदर झालेली आहे आणि त्यांची सेवा जी आहे त्याचं उद्घाटन वगैरे सोहळा जा इतका सुंदर केला आहे की व पूर्ण मा पुणे जिल्ह्यात असा सत्कार म्हणजे समारंभ झाला नसेल किंवा उद्घाटन झालं नसेल.
बर. बर. आता आपल्या मनातील नगरसेवक कोण आहे का सांगू शकता का? कोणतंही नाव आपलं तुझ्या तुमच्यामध्ये काय आहे?
हो, माझ्या मनात जे नाव आहे ते सो शैलजाताई काळोखे यांचं नाव माझं नगरसेविका म्हणून माझ्या मनात आहे.
बर. बरं.
त्यांनीच नगरसेवक व्हावं ही माझी इच्छा आहे आणि सर्व म्हणजे सामान्य ज्या महिला आहेत तळेगावमधल्या त्यांची इच्छा आहे.
बरं का?
कारण सर्वात प्रथम तर गेले आठ वर्ष झाले त्या त्या समाजसेवा या कार्य कार्य करत आहेत आणि त्या सर्वांच्या महिलांच्या अडीअडचणी किंवा वेळ कोणतीही वेळ आली तरी एका फोनवर उपलब्ध होणे आणि महिलांना रोजगार उपलब्ध कसा करता येईल ही त्यांच्यावर नवनवीन उपक्रम चालू असतात.
बर. बर. काय काय केले काय सांगू शकता का तुम्ही?
त्यांनी म्हणजे त्यांच्या वाढदिवसानिमित्त सगळेजण फिरायला जातात, त्यांनी एक शिबिर ठेवलं, त्याच्यामध्ये परफ्यूम मेकिंग असेल, ग्रेव्ही मेकिंग ग्रेव्ही मेकिंग करून तुम्ही हॉटेलला वगैरे कसं सप्लाय करू शकता किंवा आपल्या घरामध्ये कसं उत्कृष्टपणे नियोजन करू शकतो ज्या वर्किंग वुमन असतात त्या संदर्भात.
बर. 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 बर.
शिवाय त्यांनी शिलाई मशीनचे जे नवीन नवीन जे एम्ब्रॉयडरी असेल किंवा आरीवर्क वगैरे, आरीवर्क हो आरी असे बऱ्याचसे त्यांनी उपक्रम घेतले आहेत.
म्हणजे अत्याधुनिक जे काय प्रकार, अत्याधुनिक प्रकार. बर. आणि एखाद्या रात्री बेरात्री समजा त्यांनी एखादी मदत केली असं एखादं तुम्ही आठवण सांगू शकता का?
हो, आमच्या इकडेच एक आम्ही एकदा सांगू शकत नाही त्यांचं नाव, पण त्यांना खूप वृद्ध आहेत ते, ते जाऊ शकत नव्हते हॉस्पिटलमध्ये. त्यांना मग काय करायचं, त्यांचे मिस्टर खूप आजारी होते. तर मग त्यांनी ता म्हणजे आम्हाला ताईंना फोन केला की बाबा मला असं असं प्रॉब्लेम, म्हणजे मुलं नाही आहेत, म्हातारा म्हातारी दोघंच राहतात, म्हणजे खूप वृद्ध आहेत ते.
बर बर
त्यांना वेळ अपरात्री ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देणे आणि शिवाय त्यांचं ज्या स सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत त्यांना कशा मिळतील याचा प्रयत्न केला.
बर
आणि त्यांच्या ब्लड सॅम्पल्स असो काही असो ते दा त्याची सुविधा घरपोच, म्हणजे त्यांना बाहेर जायची गरज नाही पडणार असं त्यांनी करून दिलं नियोजन.
ओके. आता आपण एका मॅडमकडनं असं ऐकून घेतलेलं आहे की तळेगाव दाभाडे नगर परिषदच्या नगरसेवक म्हणून शैलजाताई काळोखे यांना त्यांनी पसंती दिली. पुढचं जे काही अनेक नागरिक असतील त्यांच्यासुद्धा मी प्रतिक्रिया जाणू इच्छितो की कोण आपल्या मनात नक्की कोणते नगरसेवक आहेत हे सुद्धा आपण मला तळेगाव टाइम्स न्यूजमार्फत प्रसिद्ध करण्याची संधी द्यावी. माझा नंबरसुद्धा मी आता सांगू इच्छितो आपल्याला, पंच्याण्णव एकसष्ट एकोणऐंशी साठ त्रेचाळीस या नंबरवर आपण संपर्क करू शकता किंवा मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आपल्या मनातील जो नगरसेवक आहे तो आपण बिनधास्त बोलू शकता की हा हा नगरसेवक माझ्या मनातला आहे आणि तोच तळेगाव दाभाडे नगर परिषदमध्ये जर आला तर तो सर्वाधिक साहजिकच आनंदित असणार आहे. धन्यवाद मॅडम, आपण खूप छान माहिती दिली.
धन्यवाद. धन्यवाद.